ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या नवव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. टीकेविषयी म्हणजे साधक संजीवनी टीकेविषयी. टीका हा शब्द आपण सर्वसाधारणपणे निंदा किंवा दोष काढणे या अर्थाने वापरतो, पण टीका याचा अर्थ आणखीन स्पष्टीकरण, गीतेतल्या भावार्थांचं आणखीन स्पष्टीकरण या अर्थाने इथे टीका हा शब्द आलेला आहे. लहानपणापासूनच माझी गीतेविषयी विशेष रुची आहे. गीतेचा गंभीरतापूर्वक मनन विचार करण्याने तसेच अनेक संत महापुरुषांच्या संगतीने आणि वचनांनी मला गीतेचे विषय समजण्यात फार मदत झाली. गीतेमध्ये परमसंतोषदायक अनंत विचित्र विचित्र भाव भरलेले आहेत. त्या भावांना पूर्ण रीतीने समजण्याचे आणि त्यांना व्यक्त करण्याचे सामर्थ्य माझ्यात नाही, स्वामी रामसुखदास सांगत आहेत. परंतु जेव्हा काही गीताप्रेमी सज्जनांनी विशेष आग्रह केला, हट्ट केला, तेव्हा गीतेच्या मार्मिक भावांचा आपल्याला बोध होईल, तसेच आणखी कोणी मनन करेल तर त्याला देखील याचा बोध होईल, या दृष्टीने गीतेची व्याख्या लिहून घेण्याची प्रवृत्ती झाली. पहा, अतिशय विनम्र भाव आहे. प्रत्यक्षामध्ये साधक संजीवनी वाचत असतानाच आपल्याला यांच्या स्वामी रामसुखदासांच्या व्यासंगाचा आणि त्यांच्या साधनेचा आपल्याला अनुभव येतो. पहा, तरीही भाषा किती नम्र आहे. सर्वप्रथम एका बाराव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. याला संवत वीसशे तीस मध्ये गीतेचा भक्तियोग नावाने प्रकाशित केले. साधारण दोन हजार तेवीस साली जे सौर जे सुरू झालेलं आहे, विक्रमादित्यांचं संवत वीसशे ऐंशी सुरू झालेलं आहे. त्यामुळं संवत वीसशे तीसमध्ये याचा अर्थ साधारणपणे आजपासून पन्नास वर्षांच्या मागे विक्रमादित्यांचं जे संवत सुरू होतं, हे पन्नास वर्षापूर्वीची ही गोष्ट सांगतात की याला संवत वीसशे तीसमध्ये गीतेचा भक्तियोग नावाने प्रकाशित केले. यानंतर काही वर्षांनी तेराव्या आणि चौदाव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली, जी संवत वीसशे पस्तीसमध्ये गीतेचा ज्ञानयोग नावाने प्रकाशित केली. या लिखाणानंतर असा विचार झाला की कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे तीन योग आहेत, म्हणून या तिन्ही योगांवर तीन पुस्तके तयार झाली तर ठीक राहील. या दृष्टीने प्रथम बाराव्या अध्यायाच्या व्याख्येचे संशोधन वृद्धिंगत केले आणि त्याबरोबर पंधराव्या अध्यायाची व्याख्यासुद्धा एकत्र करून संवत वीसशे एकोणचाळीसमध्ये गीतेचा भक्तियोग द्वितीय संस्करण नावाने प्रकाशित केली गेली. त्यानंतर तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या पाचव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. याला गीतेचा कर्मयोग नावाने दोन खंडात प्रकाशित केले गेले.
याचे प्रकाशन विलंबाने म्हणजे संवत वीसशे चाळीसमध्ये झाले. उपर्युक्त भक्ती गीतेचा किंवा गीतेच्या भक्तियोग, गीतेचा ज्ञानयोग आणि गीतेचा कर्मयोग या तीन पुस्तकातील लिखाणाची शैली काही वेगळीच होती. अर्थात प्रथम संबंध, नंतर श्लोक, नंतर भावार्थ, नंतर अन्वय आणि नंतर पद व्याख्या अशी लेखनशैली होती. परंतु या तीन पुस्तकांनंतर लिहिण्याची शैली बदलून टाकली. अर्थात प्रथम संबंध, नंतर श्लोक, नंतर व्याख्या अशा प्रकारे लिहिले गेले. या लिखाणामध्ये इतरांची प्रेरणाही होती. लेखनशैली बदलण्याचा भाव हा होता की लेखन विस्तार कमी व्हावा आणि लिखाण काम लवकर व्हावे, ज्यामुळे वाचकांना वाचण्यास वेळ कमी लागावा आणि पुस्तकही लवकर छापले जाऊन लवकरात लवकर वाचकांच्या हाती देता यावे. या शैलीने प्रथम सोळाव्या आणि सतराव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. ही संवत वीसशे एकोणचाळीसमध्ये गीतेमधील संपत्ती आणि श्रद्धा या नावाने प्रकाशित केली गेली. यानंतर गीतेच्या अठराव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. ही संवत वीसशे एकोणचाळीसमध्ये गीतेचा सार नावाने प्रकाशित केली गेली. जेव्हा सोळाव्या, सतराव्या आणि अठराव्या अध्यायाच्या व्याख्या छापल्या गेल्या तेव्हा कुणीतरी सुचवले की जर श्लोकांचे अर्थही दिले तर ठीक होईल, कारण वाचक प्रथम श्लोकांचा अर्थ समजून घेईल आणि त्यामुळे व्याख्या समजणे सोपे जाईल. म्हणून गीतेमधील संपत्ती आणि श्रद्धा ज्या दुसऱ्या वृत्तीमध्ये संवत वीसशे चाळीस श्लोकांचे अर्थही दिले गेले. श्लोकांचे अर्थ देण्याबरोबरच पदांची व्याख्या करण्याचा क्रमही थोडासा बदल आला. यानंतर दहाव्या आणि अकराव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली. हिला गीतेमधील विभूती आणि विश्वरूप दर्शन या नावाने प्रकाशित केले गेले. त्यानंतर सातव्या, आठव्या आणि नवव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली, जिला गीतेची राजविद्या या नावाने प्रकाशित केले गेले. यानंतर सहाव्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली, ती गीतेचा ध्यानयोग नावाने प्रकाशित केली. शेवटी पहिल्या आणि दुसऱ्या अध्यायाची व्याख्या लिहून घेतली, ती गीतेचा आरंभ नावाने प्रकाशित केली. ही चारही पुस्तके संवत वीसशे एक्केचाळीसमध्ये प्रकाशित झाले. पहा, अशा प्रकारे भगवत कृपेने गीतेवरील संपूर्ण टीका निरनिराळ्या दहा खंडातून गीता प्रेसकडून प्रकाशित झाली. यांना प्रकाशित करण्याच्या कार्यामध्ये कागद इत्यादींच्या अनेक अडचणी येत राहिल्या, तरी पण सत्संगी बंधूंच्या प्रयत्नाने ह्यांना प्रकाशित करण्याचे कार्य चालू राहिले. लोकांनी देखील या पुस्तकांचा उत्साहाने आणि प्रसन्नतेने स्वीकार केला, ज्यामुळे बऱ्याच पुस्तकांच्या दोन दोन तीन तीन आवृत्ती देखील निघाल्या.
ही टीका एका ठिकाणी बसून लिहून घेतली नाही, तसेच पहिल्या अध्यायापासून अठराव्या अध्यायापर्यंत क्रमानेही लिहून घेतली नाही. म्हणून या टीकेमध्ये अगोदर नंतरच्या दृष्टीने अनेक विरोध येऊ शकतात, परंतु यामुळे साधकांना कुठेही अडचण येणार नाही. कुठे कुठे सिद्धांताच्या विवेचनातही फरक पडला आहे, परंतु कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे तीनही स्वतंत्रपणे परमात्मतत्वाची प्राप्ती करून देणारे आहेत. यामध्ये काहीही फरक पडलेला नाही. टीका लिहविताना साधकांना शीघ्र लाभ कसा होईल हा भाव ठेवला आहे. पहा किती अत्यंत कृपेने प्रेमाने स्वामी रामसुखदास यांनी ही आपल्यासाठी लिहिलेली आहे. या कारणाने टीकेची भाषा, शैली इत्यादीमध्ये परिवर्तन होत राहिले आहे. पहा, या टीकेत कित्येक श्लोकांचे विवेचन दुसऱ्या टीकांच्या विपरीत आढळते, परंतु याचे तात्पर्य दुसऱ्या टीकांना चूक दाखवण्याचा किंचित मात्र देखील भाव नाही. तर मला जसे निर्विवाद रूपाने उचित, प्रकरणसंगत, युक्तियुक्त, संतोषजनक आणि प्रिय वाटले तसेच विवेचन मी केले आहे. माझा भाव कोणाचे खंडन किंवा कोणाचे मंडन करण्याचा मुळीच नाही. श्रीमद भगवद्गीतेचा अर्थ फार सखोल आहे. याचे पठन, पाठन, मनन, चिंतन आणि विचार केल्यास अत्यंत विलक्षण आणि नवीन नवीन भाव स्फुरण पावतात, ज्यामुळे मन बुद्धी चकित होऊन तृप्त होतात. टीका लिहवितेवेळी जेव्हा ह्या भावांना लिहविण्याचा विचार येतो तेव्हा असा एक विचित्र पूर येतो की कोणकोणते भाव लिहून घेऊ आणि कसे लिहून घेऊ या विषयात मी स्वतःला अगदी असमर्थ मानतो. तरी पण माझे जे सहकारी आहेत, आदरणीय मित्र आहेत, त्यांच्या आग्रहास्तव काहीतरी लिहून घेतो. ते त्या भावांना लिहून घेतात आणि संशोधन करून त्यांना पुस्तक रूपाने प्रसिद्ध करतात, प्रकाशित करतात. पुन्हा जेव्हा त्या पुस्तकांना पाहण्याचा प्रसंग येतो तेव्हा त्यात पुष्कळ ठिकाणी उणीवा दिसतात आणि असे वाटते की पूर्ण विषय आला नाही, पुष्कळशा गोष्टी सुटल्या आहेत, म्हणून त्यात पुन्हा पुन्हा संशोधन परिवर्धन करण्यात आले. सारांश पाठकांच्या प्रार्थना आहेत सारांश पाठकांना प्रार्थना आहेत की त्यांनी सुरुवातीला लिहिल्या गेलेल्या विषयापेक्षा नंतर लिहिलेल्या विषयांना महत्त्व देऊन त्यांचा स्वीकार करावा. पूर्ण गीतेत टीकेचे वेगवेगळे अनेक खंड असल्याने त्यांच्या पुनर्मुद्रणात आणि ते सर्व एकाच ठिकाणी प्राप्त होणे कठीण जाते. अशा विचाराने आता पूर्ण गीतेच्या टीकेला एका वेष्टनात प्रस्तुत ग्रंथाच्या रूपाने प्रकाशित करण्यात आले आहे. ते करण्यापूर्वी प्रथम पूर्वप्रकाशित संपूर्ण टीकेला एक वेळ पुन्हा पाहिले आणि त्यात आवश्यक संशोधन, परिवर्तन आणि परिवर्धन देखील केले.
तेराव्या आणि चौदाव्या अध्यायाची व्याख्या देखील पुन्हा लिहून घेतली. भाषा आणि शैलीला देखील जवळजवळ एक समान करण्याचा प्रयत्न केला. पुष्कळ गोष्टींना अनावश्यक समजून वगळून टाकले आणि पुष्कळ नवीन गोष्टींचा अंतर्भाव करण्यात आला आणि पुष्कळ विवेचन एका ठिकाणाहून काढून दुसऱ्या ठिकाणी जोडले आहे. ज्या विषयाची अधिक पुनरावृत्ती झाली आहे त्याला शक्य झाल्याप्रमाणे वगळण्यात आले आहे, परंतु सर्वथैव वगळण्यात आलेले नाही. साधकांसाठी उपयोगी समजून विशेष ध्यान देण्यायोग्य गोष्टींच्या पुनरावृत्तीला कमी केलेले नाही. या कार्यात अनेक चुका देखील होऊ शकतात, त्यासाठी माझी पाठकांना हात जोडून क्षमायाचना आहे. त्याचबरोबर पाठकांना ही प्रार्थना आहे की त्यांना ज्या चुका दिसतील त्या त्यांनी सूचित करण्याची कृपा करावी, ज्यामुळे पुढील आवृत्तीमध्ये त्यांची दुरुस्ती करणे सुलभ होईल. ही अतिशय विनम्रता या ठिकाणी आपल्याला दिसून येते आणि विद्या ज्ञान जे आहे ते अशा विनयशील व्यक्तीलाच शोभून दिसतं, हे सातत्याने हृदयामध्ये जाणवत राहतं. पहा, गीतेच्या अनुषंगाने पुष्कळ नवीन विषयांचा संशोधनपूर्ण निबंधांचा एक संग्रह वेगळ्या रीतीने केला आहे, ज्याला गीता दर्पण या नावाने प्रकाशित केले आहे. पहा, गीतेचे मनन विचार केल्यामुळे आणि गीतेवर टीका लिहून घेतल्यामुळे मला अत्यंत आध्यात्मिक लाभ झाला आहे आणि गीतेच्या विषयाचा अत्यंत स्पष्ट बोध देखील झाला आहे. दुसरे बंधू भगिनी देखील जर याचे मनन करतील तर त्यांना देखील आध्यात्मिक लाभ अवश्य होईल, अशी माझी व्यक्तिगत धारणा आहे. गीतेचे मनन विचार करण्याने लाभ होतो यात मला कधीही किंचित मात्र देखील संदेह नाही. कृष्णानुग्रहदायिका सकरुणा गीता समाराधिता कर्मज्ञान विराग भक्तिरसिका मर्मार्थ संदर्शिका सोत्कंठम किल साधकैरनुदिनं पेयमाना सदा कल्याणं परदेवतेव दिशती संजीवनी वर्धताम. कर्मज्ञान वैराग्य आणि भक्तिरसाने परिपूर्ण या करुणामय गीतेची उत्तम प्रकारे उपासना केली, मनन केले गेले, अर्थ खोलवर समजून घेतला तर ही भगवान श्रीकृष्णाची कृपा प्रदान करणारी आहे. साधकांद्वारा उत्कंठापूर्वक सदा वारंवार पठण केली जाणारी, गीतेच्या पदांचा मार्मिक अर्थ दर्शवणारी आणि इष्ट देवासारखे कल्याण प्रदान करणारी ही साधक संजीवनी निरंतर वृद्धीला प्राप्त हो.
विनीत स्वामी रामसुखदास अत्यंत प्रेमाने आपल्याला आशीर्वाद देतात की ही साधक संजीवनी निरंतर वृद्धीला प्राप्त हो. साधक संजीवनी ही वृद्ध म्हणूनच आपल्या हातात आलेली आहे, पण निरंतर वृद्धीला प्राप्त हो याचा अर्थ असा आहे की आपलं पण योगदान त्याच्यामध्ये साधक संजीवनीमध्ये किंवा एक वाचक पाठक म्हणून ते हो. आणि सूचना देण्याची आपली योग्यता नाही आहे, परंतु अनुभूती घेण्याची योग्यता या साधक संजीवनीच्या माध्यमातून असा अनुभव आपण घ्यावा अशी आपली सर्वांचीच योग्यता आहे. पहा, पुढच्या प्रवासामध्ये आपण सगळेजण एकत्रच आहोत. ओम परमात्मने नमः.